नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, जिथे आम्ही तुमच्यासाठी प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण गोष्टी घेऊन येतो. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील टॉप 5 उद्योजक, ज्यांनी आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने संपूर्ण जगाला आपली ओळख निर्माण करून दाखवली आहे. तर चला, वेळ न घालवता सुरुवात करूया. नंबर 1, Mukesh Ambani. आपल्या यादीतील पहिलं नाव आहे रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष Mukesh Ambani. 2025पर्यंत ते फक्त भारतातीलच नव्हे, तर जगातील टॉप श्रीमंत लोकांपैकी एक आहेत. तेल, पेट्रोकेमिकल्स, टेलिकॉम आणि रिटेल अशा विविध क्षेत्रांमध्ये त्यांचा प्रभाव आहे. जिओच्या माध्यमातून त्यांनी भारतात डिजिटल क्रांती घडवली. आज रिलायन्स इंडस्ट्रीज ही भारतातील सर्वात मोठी कंपनी आहे. नंबर 2, Gautam Adani. दुसऱ्या स्थानावर आहे Gautam Adani. अदानी समूहाचे पोर्ट्स, ऊर्जा, ग्रीन एनर्जी आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात नवा इतिहास रचला आहे. त्यांनी सुरुवात केली एका छोट्या एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसायापासून, पण आज ते जागतिक पातळीवर भारताचं नाव उंचावत आहेत. त्यांचा प्रवास जिद्द आणि संघर्षाने भरलेला आहे. नंबर 3, Ratan Tata. तिसऱ्या क्रमांकावर आहेत टाटा समूहाचे माजी अध्यक्ष Ratan Tata. जास्त नफा नाही तर लोकांसाठी व्यवसाय या तत्वावर त्यांनी काम केलं. टाटा समूह भारतातील सर्वात विश्वासार्ह ब्रँड आहे. त्यांनी जगाला नॅनो कार, स्टील प्लांट्स आणि अनेक प्रकल्पाच्या माध्यमातून एक नवी दिशा दिली आहे. त्यांचा परोपकारी दृष्टिकोन आपल्याला नेहमी प्रेरणा देतो. नंबर 4, नारायण मूर्ती. आता बोलूया माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज नारायण मूर्ती यांच्याबद्दल. ते इन्फोसिसचे सह-संस्थापक आहेत. त्यांनी भारतीय IT उद्योगाला जगभरात पोहोचवले आहे. केवळ 10,000 रुपये आणि एका स्वप्नासोबत त्यांनी हा प्रवास सुरू केला होता. आज इन्फोसिस ही जागतिक पातळीवर भारताचा गौरव आहे. नंबर 5, अझीम प्रेमजी. विप्रो लिमिटेडचे माजी अध्यक्ष आणि परोपकारी व्यक्तिमत्व. त्यांनी विप्रोला एका छोट्या वनस्पती तेलाच्या व्यवसायापासून जागतिक स्तरावरील IT कंपनीमध्ये रूपांतरित केलं. त्यांची परोपकारी फाउंडेशन भारतातील शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तर हे होते भारतातील टॉप 5 उद्योजक, ज्यांच्या मेहनतीने आणि दूरदृष्टीने भारताची ओळख जागतिक स्तरावर पोहोचवली आहे. यांच्याकडून आपल्याला शिकता येतं की कधी हार मानू नका, तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि जिद्दीने पुढे चला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.